मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये महाराष्ट्र शासनाअंतर्गत एक GR प्रसिद्ध करण्यात आला होता आणि विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्यास त्यावेळेस मान्यता देण्यात आली होती. तर मित्रांनो, हा नेमका GR काय होता आणि या विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 मध्ये कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचा समावेश आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, याआधी 2016 ते 2022 या कालावधीत या प्रकल्पाचा टप्पा 1 जो आहे तो राबवण्यात आलेला होता आणि आता 2024-25, 25-26 आणि 26-27 या 3 वर्षात हा टप्पा 2 राबवण्यात येणार आहे. तर याबाबतचा शासन निर्णय जो आहे तो अगोदरच सप्टेंबरमध्ये प्रकाशित झालेला होता. आता यामध्ये बघा, विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये सन 2024-25 ते 2026-27 या 3 वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्यास याद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, या अंतर्गत एकूण 9 घटक आहेत आणि ते कुठले कुठले आहेत हे आपण बघूया. तर पहिला घटक आहे उच्च उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे शेतकरी पशुपालक यांना वाटप. तर एकूण 13,400 जे लक्ष आहे ते या योजनेचं आहे, म्हणजे 13,400 लोकांना लाभ मिळणार आहे आणि तो लाभ जो आहे तो 3 वर्षात मिळणार आहे. म्हणजे 2024-25, 25-26 आणि 26-27 अशा 3 वर्षात एकूण 13,400 दुधाळ गाई किंवा म्हशींचे वाटप होणार आणि त्याकरिता या ठिकाणी जो खर्च आहे तो 134 कोटी रुपयांचा खर्च असेल. यामध्ये 50% अनुदान जे शेतकऱ्यांना मिळणार आहे. यानंतरच दुसरा घटक आहे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप. तर या ठिकाणी कालवडींचे वाटप शेतकऱ्यांना करण्यात येतील. तर 1000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता यामध्ये सुद्धा 14.50 कोटी म्हणजे 14.5 कोटी एवढा जो आहे तो निर्धारित खर्च होणार आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना 25% लाभार्थी हिस्सा असेल आणि 75% त्यांना अनुदान मिळणार. त्यानंतर घटक क्रमांक 3 आहे पशु प्रजननपूरक खाद्य फर्टिलिटी फीडचा याचा पुरवठा या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येईल. तर यामध्ये सुद्धा जवळपास 1 लाख गाई म्हशींना पुरेल एवढा जो पुरवठा आहे तो या फर्टिलिटी खाद्याचा होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते 25% अनुदान मिळणार आहे आणि या बाबीसाठी जवळपास 96 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. यानंतरचा घटक आहे दुधातील फॅट व SNF वर्धक एन्हान्सिंग खाद्य पूरकांचा पुरवठा. तर दुधाची क्वालिटी उत्तम करण्यासाठी या ठिकाणी एक चौथा घटक या ठिकाणी ॲड केलेला आहे. तर यामध्ये 33,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी सुद्धा 14 कोटी 85 लाख एवढा निधी जो आहे तो या ठिकाणी निर्धारित केलेला आहे आणि यामध्ये जवळपास 75% अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. यानंतरचा पाचवा घटक आहे बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान. तर एकूण 22,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि 13 कोटी 20 लाख रुपये एवढा जो अनुदान आहे तो या ठिकाणी तरतूद केलेली आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना 100% अनुदान मिळू शकतं. त्यानंतर घटक क्रमांक 6 आहे शेतकरी पशुपालक यांना विद्युत चलित कळबाकुटी संयंत्राचे वाटप. तर 10,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि 30 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना 50% अनुदान मिळणार आहे. यानंतर मुरघास वाटप होणार आहे. तर यामध्ये एकूण 33,000 शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि हा लाभ जो आहे तो 3 वर्षात, जसं मी आधी सांगितलं 2024-25, 25-26 आणि 26-27. तर यामध्ये 14.85 एवढ्या कोटीचा जो निधी आहे तो निर्धारित केलेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास 30% अनुदान मिळणार आहे. यानंतर घटक क्रमांक 8 आहे गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम. तर यामध्ये जवळपास 2 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि यावरती जे आहे ते 100% अनुदान असणार, म्हणजे शासन हा कार्यक्रम राबवणार आहे. त्यानंतर घटक क्रमांक 9 आहे आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण. यामध्ये सुद्धा जवळपास 36,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि 100% अनुदान म्हणजे निशुल्क प्रशिक्षण हे असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे 9 वेगवेगळे कार्यक्रम या दुग्ध विकास टप्पा 2 मध्ये राबवण्यात येणार आहे. आता या 9 घटकांसाठी पात्रता काय असेल, शेतकऱ्यांची निवड कशा प्रकारची होईल याबद्दलची माहिती आपण समोरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या योजनेचा नेमकं उद्दिष्ट काय आहे आणि कार्यक्षेत्र काय असणार ते आपण बघूया. तर बघा, विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागांमध्ये एकूण 19 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येईल आणि याला नाव सुद्धा तेच दिलेलं आहे, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2. तर विदर्भ आणि मराठवाडा मिळून जे 19 जिल्हे असतील त्यामध्ये हा प्रकल्प राबवण्यात येईल आणि याचा कालावधी जो आहे तो 3 वर्षाचा असेल, 2024-25, 25-26 आणि 26-27.
त्यानंतर या प्रकल्पाची उद्दिष्टे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. बघा, शेतकऱ्यांच्या दारात गाई म्हशींचे पारंपरिक पद्धतीच्या तसेच लिंग वर्गीकृत केलेल्या गोठीत रेतमात्रांचा वापर करून कृत्रिम रेतनाची सुविधा तसेच भ्रूण प्रत्यारोपणाद्वारे दुधाळ जनावरांची संख्या वाढवणे. त्यानंतर शेतकरी पशुपालक यांना संतुलित आहार सल्ला देणे, वैरण विकास कार्यक्रम आणि दर्जेदार चारा पुरवठा करून पशूंच्या आहार पद्धतीत सुधारणा करणे. त्यानंतर गाव पातळीवर पशु आरोग्य सेवा पुरवणे, उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींचे वाटप करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांची उन्नती करणे आणि रोजगार निर्मिती करणे. तर अशा प्रकारचं हे उद्दिष्ट या योजनेचं आहे. तर आता मित्रांनो, या 9 घटकांमध्ये शेतकऱ्यांची निवड होत असताना पात्रता काय असेल आणि कशा प्रकारचा लाभ मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपण दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 ही एक सिरीज सुरू करणार आहोत. तर जे शेतकरी नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, त्यामुळे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचं अपडेट मिळेल. Thank you.